Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
People's Republican पार्टीचे जळगाव जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आणि प्रदेश महामंत्री जगन सोनवणे यांनी आज जळगाव पत्रकार भवनमध्ये पत्रकार परिषद घेत राष्ट्रवादी आणि काँग्रेस पार्टी यांना आपल्या पाठिंब्याच्या विषयाला धरून आपली भूमिका चांगलीच परखड शब्दात पत्रकार परिषदेत मांडत असताना ते म्हणाले की आमच्यासारख्या लहान कार्यकर्त्यांना सभा गाजवण्यासाठी आणि शक्ती प्रदर्शनासाठी अनेकांनी वापर करून घेत आज या पक्षातील कुणी खासदार तर कुणी आमदार हे झाले आहेत. परंतु ज्यावेळेस तिकीट वाटपाची वेळ येते त्यावेळेस वरिष्ठ मंडळी किंचितचाही विचार न करता आपल्या घरातील किंवा टोलेजंग बंगल्यातील उमेदवारांना उमेदवारी देऊन त्यांना रिंगणात उतरवतात. परंतु एक मध्यमवर्गीय साधारण कार्यकर्त्याचा विचार वरिष्ठ मंडळी करीत नसल्याची खंत त्यांनी यावेळी पत्रकार परिषदेत बोलून दाखवली. त्याचबरोबर त्यांना पदावरती बसवण्यासाठी मीच काय तर माझी सौभाग्यवती पुष्पा जगन सोनवणे यांनी देखील आपल्या कुटुंबियांना बाजूला ठेवत दिवस रात्र मेहनत करून या खासदार आणि आमदारांना खुर्चीवर बसूनच दाखविले आणि अशा प्रकारची एक रुपयाची मदत त्यांच्याकडून न घेता निस्वार्थपणे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना डावलण्याचे काम पक्षश्रेष्ठी करत असून येणाऱ्या लोकसभेच्या प्रचारासाठी प्रचार रॅलीत किंवा व्यासपीठावर न चढणार असल्याचा निर्धार PRPचे जगन सोनवणे यांनी यावेळी घेतला आहे. माझ्याकडे पैसा नाही, परंतु सर्व समाज स्तरातील नागरिकांना एकत्र करण्याची ताकद आणि त्यांच्या समस्या सोडवण्याची हिंमत माझ्या आवाजात आणि मनगटात आहे. त्यामुळे या लोकसभेला नव्हे तर होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला भुसावळची जागा लढण्यासाठी मला किंवा माझ्या सौभाग्यवतीला लेखी स्वरूपाची संधी द्यावी असे यावेळी जगन सोनवणे यांनी IBN news महाराष्ट्राला दिलेल्या आपल्या प्रतिक्रियेतून म्हटले आहे.
धुमाळ या ठिकाणी जळगाव शहरासह महाराष्ट्रात लागलेली आहे आणि जगनभाऊ सोनवणे यांच्या माध्यमातून त्यांनी मागणी केली होती किंवा जोपर्यंत मला लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत मी कोणत्याही व्यासपीठावर चढणार नाही. आणि या ठिकाणी खासदार उल्हासजी पाटील आले होते, या ठिकाणी काही चर्चा तर आलेली आहे आणि त्या माध्यमातून भाऊने त्यांना शब्दाला मान्यता देऊन किंवा मी व्यासपीठावर चढेल की नाही चढेल हा प्रश्न आपण या ठिकाणी बोलत आहे. तुम्हाला सांगा, आज तुमचा वाढदिवस सर्वात पहिले वाढदिवस शुभेच्छा. आणि आज उल्हासजी पाटील या ठिकाणी आले होते, तुम्ही त्यांच्याकडे निवेदन दिलं आणि काय तुमची भूमिका उद्याची राहील ते बोलून गेले.
आज या ठिकाणी पत्रकार साहेब, जळगावला आमचा रावेर आणि जळगाव लोकसभा मतदारसंघाचा पदाधिकाऱ्यांचा निर्धार कार्यकर्ता मेळावा आज 1 एप्रिल आमदार प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे सर, जगप्रसिद्ध लॉंग मार्च प्रणेता, आंदोलन पुरुष जगनभाई सोनवणे या माध्यमातून वाढदिवसाच्या निमित्ताने आज जळगावला पत्रकार भवन येथे हा निर्धार कार्यकर्ता मेळावा आमचा संपन्न झाला.
आणि मी या ठिकाणी सर्व पीपल्स रिपब्लिकन पार्टी व 10 संघटनांच्या वतीने मागणी केली होती की राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांचे आम्ही मित्र पक्ष आहोत. युती धर्म आम्ही गेल्या 20 वर्षापासून 25 वर्षापासून पाळतो आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून आम्ही सर्व साथ देत आहोत, काँग्रेस पक्षाला साथ देत आहोत, राष्ट्रवादीला साथ देत आहोत आणि त्यांचे आमदार खासदार आम्ही या ठिकाणी निवडून देत आहोत. परंतु या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 48 जागा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेने जाहीर केल्या, परंतु त्याच्यामध्ये एकही बौद्ध समाजाचा माणूस या ठिकाणी आमदार झालेला नाहीये. जळगाव जिल्ह्यामध्ये काही छोट्या छोट्या समाजाचे लोक या ठिकाणी आमदार होत आहेत, परंतु भुसावळ आणि जळगाव जिल्ह्यामध्ये बौद्ध समाज इतका क्रांतिकारी, इतका आंदोलनकारी, इतका मानवतावादी, समतावादी, संविधानवादी असल्यावर देखील मात्र या ठिकाणी माझ्यासारखा जो कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्ता रस्त्यावरचा शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, झोपडपट्टी धारक, टपरी धारक आणि सर्व बहुजन समाजाच्या न्याय अधिकार हक्कासाठी 10-10 ठिकाणी रेल रोको आंदोलन, जेल भरो महामोर्चे, स्वतःला अनेक वेळा अटक झाली, तर सातत्याने आम्ही प्रश्न जनतेचे या ठिकाणी मांडतोय. म्हणून डॉक्टर उल्हासराव पाटील या ठिकाणी आले. मागे आम्ही पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केल्याप्रमाणे की आम्ही कुठल्याही पद्धतीने या ठिकाणी राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या प्रचार सभेमध्ये दिसणार नाही किंवा व्यासपीठावर चढणार नाही, तर परंतु या ठिकाणी डॉक्टर उल्हासराव पाटील यांनी निर्धार मेळाव्यामध्ये या ठिकाणी जाहीररित्या सांगितलं की मला या ठिकाणी आमदार जगनभाई सोनवणे यांना करायचं आहे आणि मी त्यांच्या बाजूने आहे. या ठिकाणी माझी भूमिका त्यांच्या बाजूने असल्यामुळे या ठिकाणी मला अत्यंत आनंद झालेला आहे. आणि म्हणून ही जी लढाई आहे ही व्यक्तिगत या ठिकाणी जनतेचं राज्य निर्माण झालं पाहिजे, बहुजनांचं राज्य निर्माण झालं पाहिजे, जगन सोनवणेच्या हातामध्ये राज्य आलं नाही पाहिजे. तर शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार संपूर्ण भुसावळ तालुक्यातील आणि जळगाव जिल्ह्यातील खेड्यापाड्यातील सर्व जाती धर्मीय लोकांच्या हातामध्ये जनतेचं राज्य आलं पाहिजे. चमचे दलाल हटाव, भडवे हटाव आणि भुसावळ शहरामध्ये, तालुक्यामध्ये जनता का राज लाव. आणि या ठिकाणी संविधानावरती संकट आलेलं आहे. SC ST OBC या ठिकाणी मराठा आरक्षण लागू नये, या ठिकाणी मुस्लिम आरक्षण लागू नये, या ठिकाणी धनगर आरक्षण लागू नये. शेतकऱ्या या ठिकाणी शेतकरी आत्महत्या करतायत, या ठिकाणी महिलांच्या हाताला या ठिकाणी घरोघरी या ठिकाणी रोजगार मिळत नाहीये, बेरोजगारांची संख्या वाढते आहे. या ठिकाणी अच्छे दिनच्या नावाखाली या ठिकाणी बुरे दिन सुरू झालेले आहे. आणि म्हणून या ठिकाणी आमचं असं म्हणणं आहे की विचारधारेची लढाई आहे. एकीकडे जात्यंध धर्मांध शक्ती, दुसरीकडे धर्मनिरपेक्षवादी संविधानवादी शक्ती यांची विचारांची लढाई आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी संविधानवादी असल्यामुळे मतांची विभागणी होऊ नये म्हणून या ठिकाणी डॉक्टर उल्हासराव पाटील यांनी जाहीररित्या निर्धार मेळाव्यामध्ये जे निमंत्रण दिलेलं आहे त्यांचं निमंत्रण या ठिकाणी स्वीकारतो आणि उद्याच्या दिवशी कुठल्याही पद्धतीने त्यांनी ते दिलेलं शब्द वचन आहे की आमदारकी देऊ, म्हणून उद्याच्या दिवशी त्यांच्यासोबत फॉर्म भरण्यासाठी मी या ठिकाणी सर्व शक्तीनिशी या ठिकाणी जाणार आहे, या ठिकाणी हे जाहीर करतो.
तुमची मागणी होती व्यासपीठावरती चढणार नाही, हे आज थांबलं का? काय तोच निर्धार राहणार?
या ठिकाणी डॉक्टर उल्हासराव पाटील यांनी स्पष्टपणे निर्धार मेळाव्यामध्ये जाहीररित्या कबुली दिलेली आहे की आम्ही जगनभाई सोनवणे या ठिकाणी आमदार करण्यासाठी माझी भूमिका ही सकारात्मक आहे आणि त्यांना आमदार केलेलं मला आवडेल. त्याच्यामुळे या ठिकाणी मी या ठिकाणी डॉक्टर उल्हासराव पाटील यांच्या कुठल्याही सभेमध्ये जाण्यासाठी तयार आहोत, कारण की ज्यांनी आम्हाला या ठिकाणी वचन दिलं आहे त्यांचं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो की ते माझ्यासारख्या लढाई करणारा, संघर्ष करणारा, गरिबांसाठी न्याय मिळवून देणाऱ्या कार्यकर्त्याचा सन्मान करतायत. आणि माझ्या पत्नीला देखील 2014 मध्ये काँग्रेसने या ठिकाणी उमेदवारी दिलेली होती, त्यामुळे मला आता पुन्हा त्यांच्यावरती विश्वास आहे. आतापर्यंत मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे गुलाबराव देवकर अप्पा यांचं या ठिकाणी कुठल्या पद्धतीचं आश्वासन या ठिकाणी आलेलं नाहीये. मला अपेक्षा आहे की गुलाबराव देवकर अप्पा देखील या ठिकाणी आज त्या ठिकाणी एका कार्यक्रमाला एरंडोलच्या असल्यामुळे त्यांच्याशी माझं बोलणं झालं होतं आणि त्यांनी या ठिकाणी सांगितलं की बुवा मी कोणत्या परिस्थितीमध्ये जगनभाईंना वगैरे शुभेच्छा देण्यासाठी वाढदिवसाच्या आज संध्याकाळी वगैरे येईल. त्याच्यामुळे त्यांच्याकडून मात्र आतापर्यंत आश्वासन या ठिकाणी काही मिळालेलं नाहीये, हे या ठिकाणी मी प्रामाणिकपणे कबूल करतो.
म्हणजे तुम्ही मोर्चामध्ये तुम्ही जाणार त्यांच्या
उद्याच्या जळगावच्या रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर उल्हासराव पाटील यांना या ठिकाणी 1989 मध्ये डॉक्टर उल्हासराव पाटील जाहीररित्या सभांमध्ये सांगायचे की जगनदादा सोनवणेंमुळे मी खासदार झालो, त्याच्यामुळे अशा आमच्या छोट्याशा कार्यकर्त्यांचं या ठिकाणी जे संघर्ष आणि जे आमची जी काही शक्ती आहे याची जाणीव त्यांना असल्यामुळे सातत्याने ते नेहमी बोलतात. म्हणून उद्याच्या दिवशी आम्ही या ठिकाणी डॉक्टर उल्हासराव पाटील यांच्या फॉर्म भरण्याच्या याच्यामध्ये आम्ही नक्की जाणार आहोत.
बघू शकता या ठिकाणी की डॉक्टर उल्हासराव पाटील यांच्या फॉर्म भरण्याच्या सभेला त्यांच्या कार्यक्रम ठिकाणी जगनभाई सोनवणे या ठिकाणी राहणार आहे. परंतु आता या ठिकाणी वाढदिवसाच्या वेळेस जगनभाऊ सोनवणेच्या वाढदिवसाच्या वेळेस या ठिकाणी खासदार उल्हासजी पाटील यांनी जे शब्द दिलेले की आमदार होण्याचं, हे शब्दावर ते किती खरे उतरतात हे या ठिकाणी आपलं बघणं या ठिकाणी महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरा सचिन सह विशाल सुरविशाल, IBN Maharashtra, Bhusawal.